किती भुजिया खाणार?
चौथा. हवंय.
बस झाली, चल बस झाली.
हवं. छान आहे. आम्ही हा बाउल पण
घेतली अशा आता हिला पटकन इथनं नेतो, नाही तर इथं सगळा एक एक सामान बघेल आणि घेत बसेल. चल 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 लवकर चल चल. Hey guys, welcome back to our new vlog. तर मित्रांनो, आजचा आपला हा जो व्लॉग आहे आज संध्याकाळी सुरुवात होत आहे, कारण की आज सकाळपासून खूप सारा रेसिपी शूट्स होत्या. तीन रेसिपी शूट्स केल्या आज, आम्हाला सुट्टी होती त्यामुळे. तर आजचा आमचा प्लॅन आहे बाहेर जायचा, बाहेर जेवायला जायचा, कारण की सकाळपासून खूप रेसिपी शूट झाल्यात आणि फायनली आमच्या एकोणतीस रेसिपी शूट झालेल्या आहेत. आणि I can proudly से की उद्यापर्यंत आमच्या तीस रेसिपी शूट्स होऊन जातील. तर आमची श्रावणची सिरीज आहे ती फायनली कंप्लीट होईल. तर तुम्ही आपल्या सोरोज किचनला सबस्क्राईब नसेल केला, इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केला तर तिकडे फॉलोच करा आणि सोरो व्लॉगला पण इंस्टाग्रामवरती फॉलो करा, तुम्हाला आमचे अपडेट्स येत राहतील. <laughs> तर तयार झालेली आहे. हिच्या हाताचा खाऊन खाऊन मी कंटाळलो, तर आम्ही बाहेर केला. हिच्या हाताचा खाऊन खाऊन कंटाळलो आहे. खूप म्हणजे खूप टेस्टी टेस्टी देतो ना, तर कंटाळा आला खाऊन खाऊन. तर बाहेरचा प्लॅन केलेला आहे जायचा. मस्ती करते रे. <laughs> तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत thali खाण्यासाठी. तर तुम्हाला सुद्धा gujarati thali, तर आम्ही गुगलवरती बघितला, जवळच आहे रेस्टॉरंट, तिथे gujarati thali भेटते. तर thali खायचा प्लॅन आहे, थोडा फॉर अ चेंज आम्ही चाललो thali खाण्यासाठी. तर तुम्हाला सुद्धा घेऊन जातो, कसा आहे एक्सपिरियन्स सगळं शेअर करेन. पनवेलमध्येच आहे, कोण पनवेलमधनं बघत असेल तर तुम्ही जाऊ शकता. तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट भेटेन रेस्टॉरंटमध्ये. तर गाईज, आता आपण चाललेलो आहोत सुकापूर साईडला, कारण की आपल्याला जिथे जायचं हॉटेलमध्ये तो सुकापूर साईडला आहे, विदिन वन किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहे. या साईडला खूप सारे असे रेस्टॉरंट्स आहेत. कोण ब्लॉग बघत असेल तर आम्हाला सजेस्ट करू शकता तुम्ही, आम्ही इथला फूड ट्राय करू, काय स्पेशालिटी आहे, काय काय आहे ते तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता. तर गाईज, आता आम्ही आलेलो स्मृती भोजमध्ये. तुम्ही पाठी बघू शकता हॉटेल आहे. तर इथे आतमध्ये thali वगैरे प्रोव्हाइड केली जाते. इथे तुम्ही बघू शकता थालीचा फोटो दाखवलेला आहे. त्या हॉटेलला यायचं असेल तर तुम्हाला पनवेल माथेरान रोड आहे, तर पनवेल माथेरान रोडला याल तर इथेच फ्लायओव्हर आहे आणि फ्लायओव्हरच्या अलीकडेच हा हॉटेल आहे. तर तुम्हाला मॅपची लिंक आहे ती मी तुम्हाला देईन. आता मी आतमध्ये जातो आणि टेस्ट करून तुम्हाला सांगतो कशी आहे ती टेस्ट. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत आणि ऑर्डर दिलेली आहे आमची थालीची. तर तुम्ही समोर बघू शकता इथे फॅमिली बसलेली आहे, thali इथे सर्व होत आहे. काही श्रावण असल्यामुळे मोस्टली सगळे व्हेजच खातात, तर आम्ही इथे जरा लेटच आलो होतो, तरी बऱ्यापैकी गर्दी आहे इथे. तर गाईज, आता आमची thali आलेली आहे, भाज्या वगैरे सर्व करत आहेत. सगळं काही सर्व झाल्यानंतर तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगेन कुठली कुठली भाजी आहे, काय काय स्वीट दिलेलं आहे, सगळं काही सांगेनच.
तर काय जिथे तीन प्रकारच्या रोट्या आहेत आणि एक पुरी, पापड आणि स्टार्टर्स सर्व करत आहेत. मटर रोल. तर हे सगळं काय अनलिमिटेड आहे ना? ओके. तर गाईज समोर तुम्ही बघू शकता थाली सगळे आलेली आहे. अं, आता ही सगळे आहे ती अनलिमिटेड आहे. तर स्वप्नाली सांगेल काय काय थाली माहिती आहे. सांग स्वप्नाली काय काय.
पनीर मसाला आहे, बटाट्याची रस्सा भाजी आहे, कोबीची भाजी आहे, दाल आहे, कढी आहे, बाजराची रोटी आहे,
कढी आहे, ज्वारी अं, गहूची आहे आणि पुरे आहेत.
गहूची,
स्टार्टरला काय काय?
मटर भुजिया आहे, सलाड आहे, चटणी आहे आणि स्वीट आहे आणि ताक आहे.
स्वीट आहे. हे सगळं हे अनलिमिटेड असेल. त्यानंतर आपल्याला राईस येईल, हे तुम्ही अनलिमिटेड कितीही खाऊ शकता. आता काय तुम्हाला मी टेस्ट करून सांगतो थाली कशी आहे. स्वप्नालीने आधीच खायला सुरुवात केलेली आहे, भूक लागलेली आहे स्वप्नालीची खूप. तर कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
स्टार्टर कसं आहे?
छान.
चांगलं आहे. स्टार्टर तर छान आहे. अजून सगळं काय टेस्ट करेन आणि सांगत जाईन तुम्हाला कसं आहे ते. तर आता भाज्या टेस्ट करूया. पहिले बटाट्याची भाजी टेस्ट करून सांगतो कशी आहे. पुरीसोबत रस्सा भाजी छान आहे. मसाला भाजी पण मस्त आहे. तर काही बाजऱ्याच्या रोटीला तूप वगैरे लावलेलं आहे आणि टेस्ट मस्त लागते. पनीर पुरी. अजून एक गाईज नवीन भाजी ॲड झाली, वांग्याचा भरीत. आणि भाकरीसोबत खायला मजा वेगळीच येईल. भरीत छान आहे. नाही. तर मित्रांनो इथली सर्व्हिस खूप चांगली आहे. म्हणजे तुमच्या प्लेटमधला संपत आला की लगेच विचारला येतात भाजी हवी आहे का, चपाती हवी आहे का. हे खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे संपल्या संपायच्या आधीच विचारायला येतात.
पण भुजिया बी दोन रोल
<laughs> किती भुजिया खाणार
संपता.
तर
<laughs>
जसं काय गाईज तुम्हाला मगाशी बोललो, संपायच्या आधीच येतात. स्वप्नालीच्या प्लेटमध्ये जस्ट संपत आले आणि लगेच सर्व्हिस, क्विक सर्व्हिस आहे, हेच चांगली गोष्ट आहे. मी काय मला कोबीची भाजी आवडत नाही, बट थोडीशी तुम्हाला खाऊन सांगतो कोबीची भाजी. मी असं कधी खातच नाही. <laughs> स्वप्नालीलाच विचारतो कशी झाली, स्वप्नालीने पूर्ण संपवले.
चांगली आहे.
चांगली आहे. मी ॲक्च्युली कोबीची भाजी खात नाही जास्त, त्यामुळं स्वप्नालीने खाल्ली चांगली आहे तर चांगलीच आहे, म्हणजे चांगलीच असेल. राईस खा. तर गाईज आता आमचा रोटी पुरी वगैरे सगळं खाऊन झालेलं आहे, चांगला होता. आता राईस ऑर्डर करतोय. नाही सगळेच आहे.
अपना मूंग दाल का खिचड़ी भी है, प्लेन राइस भी है।
डाळ चांगला आहे, डाळ राईस चांगला आहे.
कढी म्हणजे
कढी राईस, कढी राईस पण मस्त. तर गाईज आता मूग डालची खिचडी आलेली आहे. बस बस बस. आणि गाईज त्याच्यावरती आता तुपाची धार, वा काय मस्त वास तुपाचा येत आहे.
घरात कमी आहे दाल खिचडी, तर इथे पण खातोस.
घरी ऑलरेडी डाल खिचडी बनलेली आहे, बट टेस्ट करायला पाहिजे ना थालीमधला कसं आहे कसं नाही. तुझी चांगली असते, ती पण चांगली आहे, पण तुझ्यापेक्षा तिच्यापेक्षा चांगली स्वप्नालीची असते.
कमी स्पायसी कमी.
और तो आपको
बस मेरे को ठीक.
स्वीटमध्ये मूंग थाल आहे.
हां खा, टेस्ट करून सांग.
टेस्ट मैसूर पाक सारखी लागते, टेस्टी आहे खूप. घी आहे की.
आणि तर गाईज झालेलं आहे आमचं खाऊन आणि थालीची रेट सांगायचं राहून गेला. तर थाली का रेट काय आहे?
One eighty
one eighty rupees थालीचा rate आहे. आणि Monday Sunday
मंडे से Saturday, Sunday को स्पेशल दाल बाटी वगैरह वो रहता है, वन नाइन्टी प्राइस रहता है Sunday special.
one ninety. Okay.
Rajasthani dal बाटी वगैरह, बेसन गट्टे का सब्जी और ये सब मेनू, तीन भाजी, दाल कड़ी, स्वीट, फरसान, पूरी रोटी।
और इसका टाइम क्या है, कभी से चालू होता है?
ये अपना पवा एक फरवरी से स्टार्ट हुआ है, एक फरवरी दो हज़ार चौबीस को, अभी सात महीने कंप्लीट हुए।
ओके, अच्छा. और इसका ये
सुबह अपना टाइमिंग है साढ़े ग्यारह से चार बजे तक शाम को, फिर शाम को साढ़े सात बजे ओपन होता है, रात को ग्यारह बजे तक।
ओके ओके. तर गाईज इथे आम्ही खाल्ला, टेस्ट वगैरे खूप छान आहे, टेस्ट वगैरे खूप हां.
एक सौ अस्सी में अनलिमिटेड।
आणि वन एटीमध्ये अनलिमिटेड पूर्ण फूड आहे.
सो गाईज खाऊन झालेला आहे, एक सबस्क्रायबर आपला वाढलेला आहे. तर गाईज smruti bhoj नावाने दोन हॉटेल आहेत, एक ओल्ड पनवेलला, एक न्यू पनवेलला आहे. तर हा न्यू पनवेलचा आहे. तर गाईज इथली टेस्ट सांगायची झाली तर टेस्ट खूप चांगली होती. म्हणजे वन एटी रुपीजमध्ये अनलिमिटेड फूड, सर्व्हिस खूप क्विक होती आणि स्टाफ आहे तो फुल फ्रेंडली होता. तर ओव्हरऑल फूड आणि हॉटेल खूप चांगला आहे. तर तुम्हाला कधी यायचं असलं तर तुम्ही येऊ शकता. तर गाईज आता आम्ही आलो डीमार्टमध्ये, थोडीशी उद्या रेसिपी करायची आहे शूटसाठी. तुम्ही पाठीमागे बघू शकता किती गर्दी आहे, गणपतीच्या सीझनमुळे खूप गर्दी झालेली आहे. आता थोडी रेसिपीसाठी सामान बघतो, बघूया, थोडाच घ्यायचा आहे, किती घेते काय माहिती, पण आम्हाला सामान थोडाच घ्यायचा आहे, थोडाच घ्यायचा आहे ना.
हो.
<laughs> ए चल बस झाली, चल बस झाली, <laughs> बस झाली, मस्त आहे, पण आपल्याकडे ऑलरेडी आहेत खूप.
हवं. मस्त आहे ना?
तर काही जसं तुम्हाला मगाशी बोललो मी हिला की थोडाच घ्यायचा आहे, तर ही आता वरती आली, वरती गर्दी कमी आहे ॲज कम्पॅरिझन खालती खालती खूपच गर्दी आहे, कारण की गणपतीचा सीझन आला आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. आणि जसं मगाशी बोललो की थोडाच सामान घेतो, तर आता ही इथं आले आणि एक एक सामान बघत आहे. तर हेच होतं डीमार्टमध्ये आल्यानंतर आल्यानंतर एक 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 सामान घ्यायचं.
छान आहे. सेट.
घ्या किच किचन सेट नाही आता नको, नंतर घेऊ. आता आमचे फॉलोअर्स नाही एवढे झाले, फॉलोअर्स झाल्यानंतर घेऊ.
ते हवंय.
घे चल. कशासाठी, कशी कशी राऊंड घे, राऊंड.
हे घेऊ की स्क्वेअर घेऊ?
तो कशासाठी हवा आहे हा? कशासाठी
वांग्याचं भरता. खूप काय करू शकू? घेऊ ना?
घे चल. थोडासा सामान आहे हिचा.
मी नाही काय जास्त घेणार आहे, मी युजफुल थिंग्सच घे. हो की नाही?
हा नाही आपल्याकडं
पाहिजे.
<laughs> आता नको सध्या.
घेऊया. चला आपल्या फेवरेट सेक्शन मध्ये.
तर गाईज तुम्ही ते सगळं बघू शकता, न्यू अरायवलमध्ये आरतीचं सामान सगळं आहे आणि खूप छान छान डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत तिथे.
कॅन्डल होल्डर आहे ना?
हो
कॅन्डल. तर आम्ही ही प्लेट घेणार आहोत, कारण की आमच्याकडे ही सेम प्लेट. हा पण खूप छान आहे. आम्ही हा बाउल पण घेतो.
तर गाईज इथे आम्ही फक्त आलो होतो रेसिपीचा सामान घेण्यासाठी. तर हिने इथं वरती आल्यानंतर भांड्यांच्या सेक्शनमध्ये आल्यावर प्लेटिंगसाठी प्लेट घेतली, बाउल घेतला, नंतर भरता.
आमचा फेवरेट सेक्शन आहे, आमचा नाही माझा.
<laughs> हां, हिचा फेवरेट सेक्शन आहे. हे इथं आली का काय ना काय घेतच असते. नंतर तो वांग्याचा भरता बनवायला ती गॅसवर ठेवायला जाली घेतली. अशा आता हिला पटकन इथनं नेतो, नाही तर इथं सगळा एक एक सामान बघेल आणि घेत बसेल. चल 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 लवकर चल चल
थांब ना दोन मिनिटं, मी इथे तर बघूया.
नको चल. तर गाईज आता फायनली आम्ही चाललेलो आहोत.
तू बोल. नाही नाही, आपण त्या फ्रोझन सेक्शन मध्ये नाही गेलो.
हिचा हिचा हायच म्हणजे इथे जे हां जेवून आलो आणि आता डीमार्टमध्ये चालून चालून सगळं पचवलं.
तिथे पनीर घ्यायचंय. नाही, त्याच्यासाठीच पनीर घेते आणि हा मला बोलतो
नाही नाही मला माझ्यासाठी नाही, ते रेसिपीसाठी.
रेसिपीसाठी नाही घेत आहे मी. तू कोणाला पनीर आवडतं जास्त?
हां ठीक आहे, हां घे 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 जा.
हा गाईस, हा मिल्की मिस्टचा पनीर ट्राय करा, खूप चांगला आहे.
हा गाईज, हा मिल्की मिस्टचा पनीर ट्राय करा. आम्ही अनस्पॉ स्पॉन्सर नाही आहे आम्ही, भर <laughs> नाही एवढ्या लवकर नाही स्पॉन्सर करणार आम्ही.
अनस्पॉन्सर्ड, स्पॉन्सर करू शकते.
भरपूर पनीर ट्राय केले, पण हा मिल्की मिस्टचा पनीर आहे ना, हा खूप टेस्टी लागतो आणि मलाईदार पण असतो. इथनं काय घेतेस? फ्रोझन सेक्शनमधनं काय घेतेस काय?
नाही, यातला काय नको, मी तुला सर्व बनवून देते. चल, जे तुला पाहिजे ते त्याच्यातलं काही
बनवून देणार आहे गाईज, बघा झाला ना.
नाही. एक फक्त राऊंड मारून येऊया.
गाईज मगाशी मी तुम्हाला बोललो होतो ना, आम्ही चालून चालून जिरला सगळं, तर लिटरली चालून चालून जिरलेलं आहे जेवण आता सगळं. हे नुसती हे राहिलं ते राहिलं ह्याच्या नावाने फिरत बसले डीमार्टमध्ये, लिटरली जिरवला सगळंच.
आता हे लोक आम्हाला बाहेरच काढतील. आता अकरा वाजता तर बंद होतो.
<laughs> चला अकरा वाजले, चल लवकर चल, झालं झालं चल चल.
अकरा नाही वाजले.
सो गाईज फायनली आता आलेलो आहोत बाहेर. I hope so तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल. आपल्या व्हिडिओमध्ये food vlog प्लस डीमार्टची शॉपिंग होती. शॉपिंगचा काय प्लॅन नव्हता, थोडासा सामान घ्यायच्या ह्यानी आम्ही आलो होतो रेसिपीसाठी आणि थोडासाच्या नावाने नशिबीने थोडासाच घेतला. तर I hope so video आवडले असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. आपल्या ह्या चॅनलवरती असेच फॅमिली व्लॉग्स, food vlogs आणि अनेक प्रकारचे कंटेंट येत असाल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye. तर गाईज आता हे डीमार्टमध्ये लोकं येतात खूप आणि गाडीत हे बघा हे असे रॅक वगैरे ठेवून जातात इथेच. हे गाईज खरंच खूप चुकीचं आहे, हे असं कोण करत असेल तर प्लीज करू नका.